नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज आपल्याला बीटच्या पापड्या करायच्या त्या. तर इथे मी एक बीट चिरून घेतलेलं आहे साल काढून. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडा पापड खार आहे, एक चमचा जिरी, एक चमचा तीळ आणि चवीनुसार थोडंसं मीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला अगोदर बीट मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे, थोडंसं पाणी ओतून. तर मी छान असं मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. आपण ह्याला एका वाटीमध्ये काढून घेऊया. ह्या वाटीतलं पीठ मी एका ताटामध्ये काढते. चाळणी ठेवते खाली. आता ह्याच्यावर थोडं थोडं पाणी ओतणार आहे मी आणि ही शोधून घेणार आहे. ह्याचा चोथा आपल्याला बाजूला काढायचा आहे. पाणी ओतलं म्हणजे फास्ट जाते खाली. तर बघा, ह्याचा चोथा कसा साईडला निघलेला आहे आणि खाली पाणी मी 2 वाट्यात काढून घेतलेलं आहे. तर एक वाटी तांदळाचं पीठ आहे, आपल्याला 2 वाट्या पाणी ओतायचं आहे. वाटी तीच आहे, सेम सेमच आहे. आता ह्याची तीळ, जिरी आणि पापडखार चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, ते आपण ह्यात टाकून घ्यायचं आहे. आपल्याला पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आपण ह्यात पीठ टाकून घेऊया. आता थोडं थोडं पीठ टाकायचं आहे आणि गरगटून घ्यायचं आहे. टाकते एकदाच पीठ. खाली गॅस चालूच आहे बारीक. तर चांगलं मी पीठ गरगटून घेतलेलं आहे. आता एक 2 मिनिटासाठी गॅस चालू ठेवायचा आहे, म्हणजे पीठ शिजलं जातंय. ह्याला कुकरलाही वापरायची काय गरज नाही. मी सुती कापड घेतलंय, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ती त्याच्यावर ठेवले म्हणजे पीठ आपलं गरम राहतंय. फक्त एक 2 ते 5 मिनिट जास्तीत जास्त एकदम बारीक गॅसवर चालू ठेवून ठेवायचं आहे आपल्याला पीठ. तर 5 मिनिटं मी ठेवलंय, चांगलं पीठ शिजलेलं आहे. आता गॅस बंद करते आणि पापड्या करायला बाहेर घेऊया. तर आपल्याला थोडंसं पीठ आता साईडला काढून घ्यायचं आहे. एकदम गरम आहे आणि गरम गरमच गोळ्या पण करायच्या त्या, म्हणजे आपलं पीठ चिरणार नाही, पापडी पण चांगली होते. थोडं थोडंच काढून घ्यायचं आहे, नंतर पीठ झाकून ठेवायचं आहे. तर आता ह्यात तेलाचा वापर करायचा नाही, चांगलं पाणी घेतलेलं आहे. पाणी लावूनच गोळी करायची आपल्याला, नाहीतर पापडी लई दिवस राहत नाही, वास येतंय.
एवढी गोळी केलेली आहे मी. तर मी इथं गोळ्या करून घेतल्या त्या. तुम्हाला जर बिटाचा कलर कसा गुलाबी असतो तसं जरी पापडी करायची असेल, मी काय केलंय कडवटपणा येऊ नये म्हणून हाय असं जसा बिटाचा कलर येईल तशीच पापडीला गोळी केलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडासा कलर टाकू शकता. मी एक गोळी करून घेतली, माझ्याकडे पापडाची मशीन आहे, त्याच्यामध्ये ठेवले गोळी आणि करायले. बघा मध्यभागी ठेवल्यानंतर थोडासा भार टाकायचा आहे, म्हणजे गोळी इकडे इकडे जाणार नाही. तर बघा अशा पद्धतीने आता मी सगळ्या पापड्या करून घेणार आहे. तिला थोडं पूर्ण घेऊ नको. बघा तर बघा अशा प्रकारे मी सगळ्या पापड्या करून घेतल्या त्या.
वर कशाला बघायला?
आणि ही सावलीला आहे, त्या उन्हाची काही सुद्धा गरज नाही याला. एक दिवस ठेवल्या तर उद्या सकाळपर्यंत छान अशा पापड्या वाळते त्या.